कारण मग खवले काय नंतर मारू आपण उचला येतात ना आता.
आणि एवढे मासे गावलेत आपल्याला, जबरदस्त खवले, साईज बघू शकता. तर मित्रांनो आता आम्ही आहे ना चाललोय मासे पकडायला. मगाशी आहे ना भरपूर पाऊस येऊन गेला, तर आम्ही घरी होतो. आता निघालोय मासे पकडायला, तर डायरेक्ट बांधावरती भेटूया. तर चला, कागद लावतोय पाटाला. म्हणजे हे आहे ना, ह्याच्यावरून जर हा कागद चेपला ना की इकडलं पाणी आहे ना पूर्ण, हे बघा असं आहे ना बंद होऊन जातं. मग ह्याच्या आतमधला मासा जो चढलेला असेल ना तो खाली, इकडे चिनू आहे, चिनून आहे ना इंद पकडले, त्या इंदीच्या आतमध्ये जाणार. तर आता इकडून या पाटामध्ये मासा चढलाय काय सोहम चेक करतोय. म्हणजे ह्याच्यामध्ये चढलेला मासा जर असेल ना तर तो खाली जाईल. हाय.
नाही रे. नाही.
तर मित्रांनो मासे काही अजून चढले नाहीत, कारण का आताच हौर गेलाय ना. तर संध्याकाळी निवाऱ्यान पण मासा चढू शकेल काय सोम्या. तर मित्रांनो आपल्याला काय मासा तर एवढे काय भेटले नाही आहेत. आलंय चिनू? तर मित्रांनो हा उचल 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 तू पाय काढ. हा एक मासा आलाय वाटतं मित्रांनो, बघूया. चिनू बोलतो काय चिनू? एक मलू आलाय मित्रांनो. म्हणजे आपलं बांधणानं उद्घाटन तरी केलं नाही, रिकाम्या हातानं नाही असं आहे. पुढं काहीतरी हल्लं, मी पण बघितलं.
तिकडं आहे, तिकडे भेटला.
डायरेक्ट पलटी मारणार. हे मला एक नाही पिचको आहे काय खवले आहे, एक खवला भेटलाय आपल्याला.
ते तीन तिकडे लावू.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी, कारण का पाऊस पण गेला आणि ऊन पडला नाही, त्यामुळं काय मासा एवढ्यात चढू शकत नाही. निवारण मासा चढणार 100% आता संध्याकाळी. जरा थोडा थोडा कालोख झाला ना की मित्रांनो मासा चढेल वरती. आता चढला तर नदीला तर काय आपण पकडू शकत नाही. आता पकडायला भेटला तर हे छोटं जिकडून तिकडून पाणी येतंय तिकडूनच पकडणार. तर चला चाललोय परत आता घरी. चिनूच हात पकड. कुठून आलेलं रे मगाशी?
ए, चल, चल.
तर मित्रांनो एक हे नवीन पर्याय आमचा, पर्याय म्हणजे ओढा. अरे बापरे, खड्डा आहे वाटतं. अरे हा बघ खड्डा आहे. हा भारी एकदम उतार केलेला आहे, त्या साईडून या साईडला आलेला आहे. तर चला, हे बघ मगाशी इकडून पण पाणी गेलं बघ, चिखल म्हणजे मगाशी भरपूर पाणी होतं, आता पाणी कमी झालं. ह्यालाच रात्री मासा चढला तर आता.
आपण चाललोय
हा बरोबर. तर आता आम्ही चाललोय घरी. मित्रांनो आता आम्ही चाललोय खाली, खालच्या बांधण्यावरती. तर चला जाऊया खाली. मगाशी इकडं पाणी किती होतं, हे आई घर पडलं होतं आता. हां
सगळी रेया वाहून आले, असं पाणी किती आहे.
पाऊस जोरान येतोय आता.
हे दुसरं रेनकोट घालायचं.
आलाय वरून तो, काय समोरून बघ कुठं ढगढग आलेत पूर्ण. तर चला मित्रांनो चाललोय आता मासे पकडायला. दगडे नाहीत आतमध्ये ना, मित्रांनो दगड टाकायचे आतमध्ये, दगड टाकूया सावकाश. हां मित्रांनो आतमध्ये दगड्या टाकतोय आपण आता, जेणेकरून मासा आहे ना ह्याच्या आतमध्ये खेळता राहील. तर चला दगड्या टाकून घेऊया पटकन.
अरे कागद नाही आणलेला आहे.
हाय कागद तिथं ना, तिथं आहे वरती.
अरे जाऊ दे, आपण
मित्रांनो
हा रवी काय आणलं? कागद नाही का?
पाऊस आलाय मित्रांनो, हाय.
आणलाय का कागद? हे फोनवर मी ना
पाऊस आलाय मित्रांनो, मोठा पाऊस आलाय एकदम असा जोरदार. बाद झाल्या का दगड्या?
बोलो. मी मोठं काय घेत होतं? दुपारी कसलं होतं?
गंगा तिकडं मस्तपैकी शेकोटी बिकोटी पेटवलेली आहे.
तर काय तिकडे आहे.
रात्रीची सोय मस्तपैकी केलेली आहे, तर मच्छर वगैरे चावू नये म्हणून थोडासा आधार म्हणून बसण्यासाठी कागदाचं हे केलेलं आहे बसायला. अनिल बाईत गेलेत कागद वरती थापायला. इकडनं कागद लावला ना त्या साईडून पाणी कमी होतं. तुम्ही पाहू शकता पाणी किती कमी झालंय पूर्ण. रोक्या जा जाताय.
खाली.
आहेत मासे मित्रांनो, थोडेफार दिसत आहेत. आणि खाली सोहमने इन लावले तिकडं, बघू शकता तिकडे सोहम इन पकडला आहे. आणि बघा मित्रांनो, मल्याचा मासा चढला मित्रांनो.
मुंडे भेटते ते. मुंडे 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 भेटते ना बाहेर बाहेर.
मित्रांनो बघा मलो आहे मासे.
इकडे या.
तिकडे रवी का दगड्या करतायत आतमध्ये. भेटलं काय तो मित्रांनो, मासे भरपूर आहेत आतमध्ये. त्याच्या बाजूलाच काढून ठेव. ते बघा मित्रांनो मासे आतमध्ये
पाणी कुठे येतंय? पाणी येतंय.
थोडे येत आहे
काय करतोय? अरे ढकले ना सर. सारो सारो सर हातान. हा, सारो
मित्रांनो. आता हे मासे आहेत ना सगळे असे खाली पिटलत नाही ह्याच्याशी.
सारो हातान सारो जागा टाकून पटापट.
हे बघा, बघा मासे आहे ना पूर्ण सर्व मासे ते हिंदीमध्ये जातात. तिकडे बघू शकता, तिकडे सोम्यान खाली इन लावला नाही. हे मासे आहेत ना, हे पूर्ण मासे सगळे हिंदीमध्ये जाणार. हा आता हे अशा प्रकारे पूर्ण मासे ह्याच्यात पण थोडे आलेत मित्रांनो. तर पिशवीत टाकूया. ये सोम, पण पिशवीत टाकूया. तर चला पिशवीत टाकूया हे. धर टाक.
म्हणजे ते दिसतील काय?
झालं. असं ह्याच्या हिंदीतच काढ असं. हां असं ठेव. हां हां
असत नाही, गवत येतं ना, गवत काय
काय नाही. ह्याच्यात पण थोडेसे आलेत. ह्याच्यात फक्त मले आणि
भले आहे ना, मलेच असतील.
पिचलांडे. हां
बऱ्या भेटला माल.
पिचका आणि मले आहेत.
या हा मध्ये आहेत मी.
पिशवी पकड. हा बघ खाली पडला.
अजून काय नाही, नंतर नंतर बघूया आपण. कुठे गेला?
हा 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 हा
किती शिंपे पकडा झाले होय. चला गांजाच्या इकडे चला.
पिशवी अशी हे कर, ही पिशवी हे कर, पिशवी अशी कर.
हा गांसऱ्याकडे जाऊन ये.
सोम
होय तेच म्हटलं, कारण खवले काय नंतर मारू आपण.
एवढे मासे गावलेत आपल्याला.
तुला येणार ना आता? आता नंतर करून ठेवतो.
तर चला पुढे जाऊया आता, त्या पाऱ्याकडे जायचं आहे. पडला मित्रांनो एक खवल्या गावला आहे.
हा खवले.
हां मस्त साईज बघा, जबरदस्त खवल्या, साईज बघू शकता. आणखी एक भेटला मित्र. हा बघा, हा बघा इकडे इकडे
हा
काय आहे. हा बघा मित्रांनो दुसरा एक भेटलाय खवल्या.
हा
अरे थांब.
मार.